ए हॅलो, ए हॅलो ने हॅलो, ए अमु काका बापाना मामा भोईना, अमु काका बापाना भोरा रे, अमु टिमली मारमिये. ए अमु मामा भोईना पोरा रे, अमु गट्टोली रमिये. ए अमु काका बापाना भोरा रे, अमु टिमली मारमिये. ए अमु मामा भोईना पोरा रे, अमु.
गेल्या अकरा वर्षापासून नवरात्र उत्सव शिवप्रेरणा महिला विकास मंडळ यांच्यातर्फे करण्यात येत आहे आणि ही मंडळ कुलकर्णी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षापासून या ठिकाणी हा नवरात्री उत्सव साजरा होत आहे. या ठिकाणी फक्त आणि महिलांसाठीच या ठिकाणी गरबा दांड्या होत असतात. अतिशय चांगल्या आणि उत्तम प्रकारे या ठिकाणी महिला सर्व आणि इथले सर्व नवयुवक मित्रमंडळाचे कार्यकर्ते हा सण साजरा करत असतात.
आमचा हा नवयुवक मित्रमंडळ आणि शिवप्रेरणा महिला विकास मंडळ यांच्या विद्यमानाने आपण शिवसेना पुरस्कृत नवरात्र उत्सव हा गेले दहा वर्ष सलग चालू आहे आपल्याकडं. प्रथम आपण गणपती उत्सव साजरा करत होतो, तदनंतर आपण ग नवरात्र उत्सवसुद्धा साजरा केला. आता हे आपलं अकराव्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे, अकरा वर्ष चालू आहे. आणि या प्रकारे आम्ही नाना प्रकारचे कार्यक्रम लोकांच्यासाठी राबवत असतो. ह्या न नवरात्र उत्सव म्हणजे केवळ आम्ही गरबा आणि दांड्या किंवा हे म्हणूनच नाही, तर ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही आरोग्य शिबिर ठेवलं असतं. आता परवा दोन दिवसापूर्वी युनिक हेल्थ केअरच्या माध्यमातून आपण महिलांच्या स्त्रियांच्या रोगाबाबतीत जी तपासणी आहे ते शिबिर ठेवलेलं आहे. म्हणजे लोकोपयोगी जे काही आपल्याला तुर्भे स्टोअर आपल्या या एरियातल्या ज्या लोकांच्या उपयोगाला काही असतील ते सुद्धा आम्ही यातून हे करतो. त्याचप्रमाणे लोकजागृती होते. तर आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आदरणीय Suresh Kulkarni साहेब यांच्या माध्यमाखाली हे सगळा कार्यक्रम चालू असतो. आणि महिला भगिनींना सुद्धा एवढा उत्साह आहे की आता काल का परवा एवढा पाऊस असताना सुद्धा एकही महिला आमच्या इथून हलली नाही.